साबळे साहेबांना विनंती आहे की त्यांनी माझा सिबिल स्कोअर एकदा चेक करून घ्यावा आणि मी किती लोन घेण्यासाठी मी सक्षम आहे आणि मी किती इन्कम टॅक्स दरवर्षी भरतो ते त्यांनी बघून घ्यावं. माझा
साहेब, तुमचा सिबिल स्कोअर दहा हजार आहे हो, आम्हाला त्याच्याबद्दल शंकाच नाही. तुम्ही मोठी माणसं हो, तुम्ही खरंच मोठी माणसं. पण माझा सिंपल आणि सोपा प्रश्न काय आहे माहिती का? तुमच्या सातबाऱ्यावरती धडधडीत लिहिलेलं आहे ते तहसील येणे. तहसील येणे हे ऍक्ट फोर्टी फाईव्ह मध्ये येतं, ज्याच्यामध्ये.
राम राम शेतकरी मित्रांनो, हा शेतकरी पुत्र शेतकऱ्यांसाठी लढत आहे. शेतकऱ्यांनी पक्ष सोडून द्यावेत, कारण कुठल्याही पक्षाचा आमदार खासदार शेतकऱ्यांना मदत करत नाही आणि तुम्ही एकनिष्ठ राहत आहे. पण जे आपले हे असे शेतकऱ्यांची मुलं शेतकऱ्यांसाठी आवाज उठत आहेत त्यांच्या पाठीमागे उभं राहायला हवं आता, तेव्हा कुठं बदल होणार आहे. तुम्ही आज जर असेच आमदार खासदार यांच्यासोबत फिरत राहिले आणि त्यांचे एकनिष्ठ राहिले तर ते तुम्हाला काहीही फायदा करून देणार नाही किंवा तुमच्या शेतकऱ्याचा विचार करणार नाही, ते त्यांच्याच पोळ्या भाजायचं काम करणार आहे. त्यामुळे आपल्या जे पण शेतकऱ्यांची मुलं आता अन्यायाविरुद्ध बोलत आहेत, शेतकऱ्यांसाठी बोलत आहेत, लढत आहेत, तर त्यांच्यासोबत उभा राहा. जय जवान जय किसान.